चालू करू. कर्जत नगरपंचायतची दोन हजार बावीस साली जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हा माननीय आपल्या कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून मला नगराध्यक्षपद देण्यात आलं. त्यावेळ त्यावेळीपासून जेव्हापासून मी कर्जत नगरपंचायतचा पदभार स्वीकारला तेव्हापासून कर्जत शहरामध्ये शहरातल्या ज्या काही समस्या आहेत किंवा शहर विकसित होण्यासाठी ज्या काही गोष्टी आवश्यक असतात त्या अनुषंगाने मी प्रयत्न केलेला आहे. आमदार रोहितदादा पवार साहेब यांनी एक चांगल्या प्रकारचा निधी देऊन आपल्या कर्जत शहरामध्ये कर्जत शहर एक विकासात्मक शहर कसं व्हावं या अनुषंगाने दादांनीसुद्धा प्रयत्न केलेला आहे. व्यापारी संकुल असेल, वेगवेगळे जे कर्जत शहरातील व्यापारी आहेत तर त्या व्यापाऱ्यांना एक चांगल्या प्रकारची जागा ॲवेले ॲवेलेबल व्हावी या अनुषंगाने दादांनी व्यापार संकुलचं त्या ठिकाणी निर्मिती केली. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं कर्जत नगरपंचायत. कर्जत नगरपंचायत मध्ये आता गेल्या नऊ वर्षापासून खरं तर मिटिंग घ्यायला किंवा बाकीच्या गोष्टी ज्या काही आहेत तर त्याला जागा पुरेशी न नव्हती, पण माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब यांनी त्यांच्या माध्यमातून आपल्या कर्जत शहरामध्ये एक भव्य दिव्य अशी कर्जत नगरपंचायत उभारली. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं दुसरं असं आहे की शहरालाचा पाणी पुरवठा पाणी पुरवठा शहराला होत असताना अनेक अडचणींना आम्हाला सामोरे जावं लागलं. मोटरी दुरुस्तीचं काम असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील तर त्यावेळेस आमदार रोहितदादा पवारनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य कर केलेले. दुसरी गोष्ट अशी आहे की लाईटचा विषय असेल, लाईट सतराची सतरा प्रभागामध्ये जास्तीत जास्त लाईट कशा अस असल्या पाहिजेत किंवा येण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या ज्या वेळेस लाईट बसवण्याकरता किंवा दुरुस्तीकरिता नगरपंचायतला मशीन नव्हतं, पण आदरणीय दादांच्या माध्यमातून वेळोवेळी किंवा आम्हाला कर्जत शहरासाठी जो काही लाईट विभाग आहे नगरपंचायतचा तर त्याच्यासाठी रोहितदादांनी त्या ठिकाणी लाईट बसवण्याकरिता जे काही कर्मचारी आहेत तर त्या कर्मचाऱ्यांची ही त्यांना जास्त त्रास होऊ नये, लवकरात लवकर लाईट बसवली जावी या अनुषंगाने दादांनी मशीनचं सुद्धा त्या ठिकाणी म देण्याचं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. मी आज या निमित्ताने एवढंच सांगेल की मला ज्या काही नगरसेवकांनी मला नगराध्यक्ष होण्यासाठी त्यांनी मला सपोर्ट केला त्यांचं मी आभार मानन. आणि त्याच्यात सगळ्यात जास्त मी आभार मानन की माझ्या प्रतिभाताई भैलुमे त्यांनी मला मुलीसारखं सांभाळलं.
आणि नगराध्यक्ष होण्यासाठी त्यांनी जास्त मला सपोर्ट केला. दुसरं असेल ते अमृत काळदाते असतील, त्यांनी मोठ्या भावाप्रमाणे आजपर्यंत मला सपोर्ट केला, त्यांचा मी आभार मानन. यापुढंसुद्धा मी कर्जत शहराचं जे काही विकास असेल त्या विकासासाठी किंवा ज्या काही समस्या असतील त्याच्यासाठी मी कायमच प्रयत्न करत राहील. दुसरी गोष्ट अशी आहे की माझा जो काही राजीनामा असेल तो राजीनामा मी आमदार रोहितदादांशी चर्चा करणार आहे आज संध्याकाळी आणि उद्या काही होईल ते होईल लोकशाही पद्धतीने. राजीनामाच रोहितदादांना विचारून मी राजीनामा द्यायला तयार आहे, एवढं सांग.
पण आपण तर राजीनामा अ, दिला असं सांगितलं.
हां, म्हणजे तसा राजीनामा रोहितदादांकडे आम्ही दिलेलाच आहे अगोदर, पण तरीसुद्धा जे काही आता गेलेल्या नगरसेवकांचं मत आहे बाबा की आम्हाला नगराध्यक्षपद त्यांना पाहिजे, तर दादा जसं म्हणतील तसं आम्ही रात्री आत्ता रात्री त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि तसं आम्ही त्यांना सांगू.
नमस्कार. संत सर्व श्री सद्गुरू गोदड महाराजांच्या या नगरीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून कर्जत शहराची सेवा करण्याची मला असन, माझ्या सहकाऱ्यांना असन, आत्तापर्यंत नगराध्यक्ष प्रतिभाताई भुलुमे असतील, मी असतन, सुनंदा ताई पवार असतील किंवा जे काही जे पण आत्तापर्यंत पदावरती ज्यांनी ज्यांनी काम केलं ते सर्वच, किंवा ग्रामपंचायत सदस्य असतील, नगरसेवक असतील, या सर्वांच्या सहकार्याने आणि कर्जतकरांच्या सहकार्याने आत्तापर्यंत कर्जत शहरामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. आणि खऱ्या अर्थानं आजची पत्रकार परिषद ही विषय एक असतो की ज्यावेळेस संकट येतं, संकट आल्यानंतर ज्यांच्यावरती असंख्य असे वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्यासाठी काहीतरी असं ढिगभर केलेलं असतं, ती माणसं साथ सोडून जातात खऱ्या अर्थानं. परंतु उषा मॅडमने आत्ता सांगितल्याप्रमाणे की खऱ्या अर्थानं उषाला ज्या प्रतिभाताईंनी आईचं प्रेम दिलं, ज्या प्रतिभाताईंनी मला सख्या भावापेक्षा जास्त प्रेम दिलं आणि खऱ्या अर्थानं सोबती कसा असावा, सहकारी कसा असावा, तर ते अमृत काळदातेकडून शिकावं. त्या अमृत काळदातेंचं छोट्या भावाप्रमाणे मला साथ दिली, मोठ्या भावाप्रमाणे उषाला साथ दिली आणि आत्तापर्यंतच्या राजकीय सगळ्या ह्याच्यामध्ये अनेकांनी साथ दिली. परंतु ज्यावेळेस पडता काळ येतो त्या काळामध्ये आपल्यावर किती सहकारी राहतात. स्वार्था ज्यावेळेस सत्ता असती स्वार्थाच्या हिशोबाने किती राहतात आणि सत्ता जायच्या हिशोबाने किंवा सरकार नसन, निधीच्या माध्यमातून अमुक तमुक हे सगळे विषय पाहिलं तर ज्यावेळेस जी सोडून जातात त्याच्यावरून लक्षात येतं की किती स्वार्थी मंडळी होती. आज या ठिकाणी आज मीटिंग झाली, राज्याचे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या बरोबर ह्या नगरसेवकांची विशिष्ट एका ठिकाणी झाली. चार तास मीटिंग चालू होती. चार तासाच्या मीटिंगमध्ये माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यात काहीतरी विकासाच्या मुद्द्यावरती चर्चा व्हायला पाहिजे होती, परंतु अनेकांनी चर्चा कशाच्या त्याच्यामध्ये केल्या की जी शंभर गाळे आता रोहितदादा आमदार रोहितदादा पवार यांनी खऱ्या अर्थाने कर्जत शहरामधला व्यापार वाढावा, अनेक तरुणांना या ठिकाणी हाताला काम मिळावं याच्यासाठी जी शंभर गाळे या ठिकाणी निर्माण केली, ती शंभर गाळे कसे विभागून मिळतील, ते शंभर गाळ्याचं उद्याच्याला वाटप कसं असेल, त्याला नियम आपण काय लावायचे, कुठल्या पद्धतीने ती मॅनेज कशी होतील, याच्यावरती चर्चा आजच्या त्या मीटिंगमध्ये झाली. मी तुम्हाला या गोदड महाराजांच्या नगरीमध्ये सांगतो की जी शंभर गाळे आमदार रोहितदादा पवारांनी केले त्यांचा मानस आहे, ज्या घरातला पुरुष करता पुरुष गेलाय, ज्या घरावरती संकट आलंय, ज्या घरातली करती महिला गेली, ज्या घरावरती संकट आलंय, जो अंध आहे, जो अपंग आहे, जो मागासवर्गीय अतिशय दुर्बल परिस्थिती, त्याला गाळा मिळणं गरजेचंच आहे. अनेक व्यापारी काही काळापूर्वी खूप त्यांची श्रीमंती होती, परंतु आज ते हलाखीचं जीवन जगतायत. काही कारणास्तव त्यांची परिस्थिती हलाखीची झाली. मग अशा व्यापाऱ्यांना सुद्धा त्या गाळ्यामध्ये संधी मिळाली पाहिजे, ह्याच्यावरती कुठंतरी झाली पाहिजे. आणि ही सगळी जी उलथापलथ झाली त्याला एकच कारण आहे, फक्त शंभर गाळे. आणि शंभर गाळ्यासाठी जर ही सगळी जर जाणार असतील तर नामदेवरावचं रक्त सांडलं तरी चालन, गरीबालाच गाळा मिळवून देणार, एकालाही त्याच्यात मॅनेज होऊन गाळ्या मिळवून देणार नाही. शंभर गाळा म्हणजे सोपी संख्या नाही, कमी संख्या नाही. शंभर गाळे वाटप हे करताना आमदार रोहितदादा पवार यांनी जी तत्व आखली होती, जी नियम हे केले होते, त्या नियमाप्रमाणे शंभर गाळ्याचं वाटप झाल्याशिवाय त्या ठिकाणी आम्ही सुस्त बसणार नाही. दुसरा विषय राहिला इमारतीचा विषय. इमारतीचा निधी आमदार रोहितदादा पवार यांनी आणलेला आहे. आत्तापर्यंत आम्ही तीन महिने झालं पी डब्ल्यू डीला सांगतोय की इमारत पूर्ण झाली, आमच्या ताब्यामध्ये द्या. पुढची इमारत च कमीत कमी इमारतीच्या बरोबरीने मुरुम भरलाय, पाऊस जर आला तर उलटं पाणी त्या काचामधून आतमध्ये इमारतीमध्ये जाईल. तो घाटसुद्धा त्यांचं एवढंच आहे की सरकार आमचं आहे तर आमच्या हातून झालं पाहिजे असं नाही म्हणणार. तिथं सुद्धा आमदार रोहितदादा पवारांच्या हस्तेच इमारतीचं उद्घाटन होणार नाही तर उद्घाटनच होणार नाही. ती जर शासनाच्या माध्यमातून दादागिरी करत असेल तर आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून दादागिरी करू. लोकशाहीच्या मार्गाने आम्ही त्या ठिकाणी त्यांना अडवायला जाऊ. दुसरा विषय राहिला असा की सगळ्यात महत्त्वाचं कर्जत शहरामध्ये कुणी म्हणत असेल की नामदेवरावच्या काळामध्ये, उषारावच्या काळामध्ये, प्रतिभाताई भैलुमींच्या काळामध्ये, सुनंदाताई पवारांच्या काळामध्ये, इतरांच्या काळामध्ये विकास नाही झाला तर गोदड महाराज गल्लीमध्ये जा. गोदड महाराज गल्लीतले पेवर ब्लॉक बसलेले कमीत कमी आता पंधरा वर्षे झालं. किती वर्षे झालं? पंधरा वर्षे सिंगल पेवर ब्लॉक खाली वर गेला नाही. अख्खा रथ त्याच्यावरून जातो, मोठाल्या गाड्या जातात. त्याच्यानंतर आत्ता हनुमान गल्लीतला जो रस्ता झालाय आत्ता ज्यांनी केला गुलेबंधूंनी, आत्ता तुम्ही जा, आत्ता त्याचे चेंबर खाली गेलेत. काय गेलेत? तुम्ही पत्रकार परिषद घे संपली की तुम्ही त्या रस्त्याने जा, चेंबर एक सुद्धा नीट राहिला नाही. काम झालेलं कमीत कमी दीड महिना झालं, साईटचा मुरुम भरला गेला नाही, काम क्वालिटीचं झालं नाही. आणि भविष्यामध्ये जरी कुणी निधी दिला, ज्या पद्धतीने आम्ही ज्या क्वालिटीची कामं केले, तीन वेळा चौकशी लावली आमची, तीन वेळा, किती वेळा चौकशी करणारे समिती घटून गेले. मसोबा गेटला त्यांनी रस्ता उकारला, मसोबा गेटला सहा इंचीची जाडी होती, दीड फुटाची जाडी निघली कॉन्क्रीटची. कशाची? तसं त्यांच्या जर डोक्यात गेलेल्यांच्या किंवा जे काही विद्यमान सभापती असतील विधान परिषदेचे की ह्यांना भूलभुलैया करून नेऊन ह्यांना निधी द्यायचा आणि ह्यांचं खिसं भरायचं, जो निधी कोणत्या का सरकारच्या काळात आलेला असू द्या, ती क्वालिटीची कामं झाली तरच आम्ही त्या ठिकाणी होणार, नाही तर प्रत्येक कामाची त्या ठिकाणी आम्ही अधिकाऱ्याला सांगणार की काम क्वालिटीच झालं पाहिजे. आमच्या काळात जर क्वालिटीची जा नसली झाली तर तुम्ही तक्रार करा. हा, का तक्रार केली नाही आतापर्यंत त्याची? तक्रार तुम्ही केली, त्यांच्या तीन वेळा चौकशा लागल्या, तीन वेळा चौकशा लागल्या, त्या चौकशीत झालं काय? स्पेशल ॲडिट आलं होतं. नाशिक, पुणे, औरंगाबाद, मुंबई तीन ठिकाणचे ॲडिट आले होते. एका सुद्धा ॲडिटमध्ये कोणचा येणारा इंजिनियर किंवा कोणी म्हणलं नाही की ह्या रस्त्यामध्ये करा. बाजारतळाचे प्युअर ब्लॉक कधी झालेत? हे आमच्या दाराचे पुढचे प्युअर ब्लॉक कधी झालेत? अनेक ठिकाणचे रस्ते केव्हा कधी झालेले आहेत? अजिबात त्याला स्व म्हणजे ज्या क्षमते पाच आणि सहा वर्षाची त्याला क्षमता असते, सात वर्षाची, त्याच्यापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला तरी पण आणखी त्याला धक्का लागला. दुसरा विषय की तीच दहा वेळा सांगतेत की त्यांना जे काय दुखणं झालंय की आमदार रोहितदादा पवार यांनी जी सांगितलं हे शंभर टक्के खरं आहे की राम शिंदे यांना ओबीसीच्या तून एखादा कोणचाही नेता कर्जत जामखेडमध्ये बरोबरीने मोठा झालेला चालणार नाही. आणि त्याच्यासाठी राम शिंदेचीही डोक्यात आहे. राम शिंदे आणि भाजप जर म्हणत असेल ना एक आमचा डी एन ए बा ओबीसीचा आहे, जर डी एन ए ओबीसीचा तर एका महिला नगराध्यक्षाला बदलायसाठी तुम्हाला कायदा बदलायला लागला, कायदा राज्याचा. मग एक लक्षात घ्या, आम्ही तर छाती ठोकपणे सांगतो, सभापतीपेक्षा कर्जत जामखेडचा आमदार मोठा आणि सभापतीपेक्षा कर्जत जामखेडची नगराध्यक्ष मोठी. त्याला कारण असं की ह्या दोघांना कुठंतरी कमी लेखण्यासाठी, ह्यांच्या सत्तेतून खाली खेचण्यासाठी राज्याचा कायदा बदलायला लागला. तुम्ही म्हणता कसा कायदा बदलायला लागला? आठ तारखे सात तारखेला अविश्वास दाखल झाला, आठ तारखेला लगेच नोटीस निघली, संध्याकाळीच लगेच लगेच सोळा तारीख निघली, सोळा तारीख निघली की लगेच त्यांचं ठरलं की आता जी तक्रार केली त्याच्यात नगराध्यक्षांचं पद जात नाही. कसंच पद जात नाही, पद जात होतं तुम्हीच तक्रार केली होती ना, पद जात नाही झालं की लगेच सोळा तारखेची बावीस तारीख केली, बावीस तारीख केली की मधल्या काळामध्ये ठरलं की पंधरा तारखेला कॅबिनेट पुढं जी आर आला. असं कुठं झालं की पंधरा तारखेला कॅबिनेट पुढं जी आर आला, रात्री बारा वाजता राज्यपालांनी त्याच्यावर सही केली. किती वाजता? तुम्ही म्हणता बारा वाजता कशी केली? जर बारा वाजता सही नाही झाली तर राम शिंदेचं त्या दिवसचं स्टेटस पहा, नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जी आर राम शिंदेच्या स्टेटसला होता. किती वाजता होता? कामकाज तर दहा नंतर चालू होतं शासकीय. एका ओबीसी नगराध्यक्षाला काढायला ह्यांना राज्याचा कायदा या ठिकाणी बदलायला लागला. आणि त्याच्यापेक्षा राहिलं विषय घुलेबंधूंचा. घुलेबंधूंना चॅलेंज आहे आपलं नामदेवरावचं. तुम्ही फक्त आत्तापर्यंत उषा राऊतने केलेल्या कामाच्या जोरावरती गावामध्ये राहिलाय. अडीच वर्षाच्या काळामध्ये तुमच्याकडे आरोग्य समिती रेकॉर्ड आहे, एक सभा घेतली नाही. फक्त नगराध्यक्षाला सभा आहेत काय? फक्त नगराध्यक्षाला स्थायी समिती काय? कुठलं आरोग्याचं काम पाहिलं? खरा राजीनामा तर त्यांनी दिला पाहिजेत, न मागता दिला पाहिजेत. तीन वर्षाच्या काळामध्ये उपनगराध्यक्षांनी एक सुद्धा साधी ज्यांनी सभा घेतली नाही ती सभा न घेणारे ती आता सांगतेत कारभार योग्य नाही झाला. प्रवीण घुले भाषण करतेत की गावामध्ये अस्वच्छता वाढली. अरे तुमच्याच भाऊजाईकडं आरोग्य खातं आहे, तुमच्याच भाऊजाईकडे ती समिती, तुम्ही दोघं भाऊ भाऊ चालवा ना. जसं तुम्ही म्हणता नामदेव राऊत हस्तक्षेप करतो, हा नामदेव राऊत तिथला नगरसेवक आहे आणि नामदेव राऊतने उषा राऊत आणि नामदेव राऊतने दोघांनी मिळून गावाला सेवा देण्याचं काम केलं, तसं तुम्ही तिघांनी मिळून सेवा देण्याचं काम करायचं. सचिन घुलेंनी सेवा देण्याचं काम करायचं, प्रवीण घुलेंनी सेवा देण्याचं काम करायचं, आमच्या ताईसाहेब रोहिणी ताई घुलेंनी सेवा करण्याचं काम करायचं. का हो? किती मिटिंगा घेतल्या तुम्ही? मिटिंगा घेतल्या असल्या तर तुम्ही गोदड महाराजांची सेवा करता. सांगा तुम्ही आम्ही मिटिंगा घेतल्या, सांगा तुम्ही एवढे संप मिटवले.
सांगा तुम्ही. हा संप ज्या ज्यावेळेस आम्हाला चार चार फोन करायला लागायचे त्यावेळेस कुठंतरी एखाद्या संपाला ह्याला मिटवायला यावं लागायचं. आणि ह्याच्या पुढं जाऊन राजीनामा आज संध्याकाळी आमदार रोहितदादा पवार यांच्याशी चर्चा करून रोहितदादांकडे जो राजीनामा दिला आहे तोच राजीनामा किंवा राजीनाम्याची दुसरी कॉपी घेऊन सकाळी नऊच्या आतमध्ये त्याचा निर्णय झालेला असेल. अविश्वासाला सामोरं जायचं का राजीनामा द्यायचा? राजीनामा देण्यासाठी आमदार रोहितदादा पवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांची साडेनऊची वेळ घेऊन ठेवलेली. कितीची? साडेनऊची. त्याच्यानुसार फक्त संध्याकाळी चर्चा होईल. ठरलं तर साडेनऊच्या आतमध्ये राजीनामा दिला जाईल आणि नाही ठरलं तर नामदेवराव असन, नामदेवरावचे मित्र असतील, सहकार्य असेल, त्यांनी आतापर्यंत संघर्षातून केलेलं आहे. नामदेवरावनी तलवार कधी म्यान केली नाही. शेवटपर्यंत या ठिकाणी लोकांना न्याय देण्याचं काम केलं, न्याय मिळवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्या पुढं जाऊन सांगतो, आज आज त्यांच्यामध्ये मी जाऊन आलो. कुणाच्यात? जे नगरसेवक होते त्यांच्यात जाऊन आलो मी. तिथं जाऊन ज्यांच्यावरती आम्ही खूप कष्ट ज्यांना निवडून आणण्याचं का केलेलं आहे त्यांच्यावर जाऊन तिथं चर्चा करून आलो, त्यांच्यात जाऊन आलो. उचलून आणायचे असते, काही करायचं असते दादागिरी, तो पार्ट आमच्यात नाही. माझ्यावर माझे मित्र होते, पण त्यांच्यावर जाऊन तिथं जाऊन त्यांच्या सगळ्या देखता संतोष अप्पाला गाडीत घेऊन बसलो. एकाची हिंमत नाही झाली बा बोलायची, संतोष अप्पाला बाजूला घ्यायचं नाही म्हणून. त्यांच्यात जाऊन आज माझे चार मित्रांनी सतीश काकाला सांगितलं, रोहितदादांनी तुमच्यासाठी ही केलं, यायचंय का तुम्हाला? हात जोडून विनंती केली. त्याच्या पलीकडे काय केलं नाही. शेवटी जे ज्यासाठी केलं त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा, ज्यांची प्रवृत्तीच ती की नगरपंचायत म्हणजेच आपलं पोटाचं साधन आहे, ज्यांना असं वाटत असन त्यांच्या पुढं आम्ही हातपाय पसरायला अजिबात मोकळे नाही. सत्ता गेली तरी चालन. राहिला भाग काही वेगवेगळ्या कुणी विषय केले असते आणि काय झालेले असते ते योग्य वेळेला मी नेहमीच सांगत येत असतो की योग्य वेळेला चर्चा होतीच. जशी काही मी योग्य वेळेला मागं राम शिंदेचं उदाहरण दिलीच की गोदड महाराजांच्या मंदिरात हे चॅलेंज दिलं, ते सभापतीत मी खोटं बोलत असेल तर यावं त्यांनी गोदड महाराजांच्या मंदिरात किंवा काही वेगवेगळे, तसे अनेक वेगवेगळे विषय आहेत. आता एक आजच्या सभापच्या मीटिंगमध्ये सभापतींनी विषय मांडला की कर्जतचा विकास. हो, कर्जतचा विकास तुम्ही केला नाही, तुम्हाला करायला लावला कर्जतचा विकास बळजबरीने. ज्या वेळेस दोन हजार चौदाची निवडणूक झाली, माझ्या निवडणुकीत कर्जत शहराला पिण्याच्या पाण्याचा शब्द नव्हता दिला. आमदार राम शिंदेच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये बाजारतळात झालेल्या सभेमध्ये त्यांनी स्वतः कर्जतकरांना शब्द दिलेला होता, परंतु त्यांची पाळायची इच्छा नव्हती. ज्यावेळेस नगरपंचायतची निवडणूक लागली, नगरपंचायतची निवडणूक लागल्यानंतर पार उद्घोषणा निघाली, उद्घोषणा निघाली तरी पण पाणी पुरवठा योजनेचं कामाचं मंजुरी पार उद्घोषणाच्या पर्यंत आली नाही. त्यांना सरळ सांगितलं, तुम्ही पाणी पुरवठा योजना जर करणार नसेल तर निवडणुकीला नामदेवराव समोर जाणार नाही. तुमच्या निवडणुकीत दिलेल्या शब्दाचे परिणाम आम्हाला भोगावे लागतील काय. आणि ती योजना नामदेवरावांनी दबाव तंत्राने करून घेतली, त्यांच्या मनाने त्यांनी केलेली नाही. त्याच्यामुळे ती कुणी म्हणत असते ना की पाणी पुरवठा योजना राम शिंदेंनी केली, नामदेवरावच्या कर्जतच्या जनतेच्या दबावामुळे त्यांना करायला लागलेली. आणि त्यांनी म्हणावं की उद्घोषणा झाल्यानंतर पाणी पुरवठा योजनेची सही घेतली नाही. चॅलेंज देऊन सांगतो, कोणचं चॅलेंज देऊन सांगतो मी. त्याच्यामुळे त्यांनी ह्याच्या भाषणा हे करू नये. आणि सगळ्यात जास्त कर्जत जामखेडमध्ये विध्वंसक काम कुणाला करता येत असेल तर ते राम शिंदेला करता येतं. तू म्हणता विध्वंसकच काय, एम I D C ता दोन तालुक्याच्या मधली एका कडल नेली. कर्जतची सत्ता घालवण्यासाठी राज्याचा कायदा बदलला, अख्ख्या राज्याला त्रास चालू केला. तीन चार पाच सहा सहा विश्वास दाखल झाले या सात दिवसात. किती? सहा. ही विध्वंसक प्रवृत्ती कोणची? त्याच्यामुळे आणि त्याच्या पलीकडे गुलेंची विध्वंसक प्रवृत्ती काय मी आठ दिवसात सांगन, पुराव्यासहित सांगन. व्यापाऱ्यांना काय त्रास दिलाय ही पुराव्यासहित सांगन, बिगर पुरावे सांगणार नाही. हे आत्ता का वाक्य बोलतोय की तुम्ही म्हणता की तुमचा उद्याच्याला अविश्वास मंजूर झाला म्हणून आता तुम्ही आरोप करताय, हे आत्ता तुम्हाला सांगून ठेवतो. व्यापाऱ्यांसाठी कशी घातक आहे तर व्यापाऱ्यांसाठी यांनी काय त्रास दिलाय, एक मात्र नक्की अजून बी सांगतो, व्यापाऱ्यांना त्रास, टपऱ्या टुपऱ्यावाल्यांना त्रास कदापि आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत होऊन देणार नाही. तुम्ही म्हणता काय त्रास झालाय तर ही मी मांडीन आठ दिवसांनी. काय माझ्यावर मग आबरू नुकसानीचा ही होईन काय होईन ती काय सगळं मला मान्य. परत एकदा खऱ्या अर्थाने उशाची जन्म देते आई, आणि खऱ्या अर्थाने जन्म दिल्यानंतर प्रेम कसं लावावं ती प्रतिभाताई, आणि भाऊ लहाना कसा असावा लक्ष्मणासारखा तो अमृत काळदाते. त्या अमृत काळदात्याचं बाकीच्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. उद्या साडेनऊच्या आतमध्ये राजीनाम्यावरती विषय होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मला पत्रकार म्हणून तुम्हाला पण सगळ्यांना विनंती की पत्रकार म्हणून सगळ्यांना तुम्हाला पण विनंती की कर्जतचे जे काही गाळे आहेत ते गाळे योग्य माणसाला मिळावेत. जे काय आजच्या मीटिंगमध्ये ठरलंय त्याच्याप्रमाणे होऊ नये ह्याच्यासाठी तुमचीसुद्धा जबाबदारी पडती, पत्रकार बंधूंची सुद्धा जबाबदारी. दुसरा राहिला व्हीपचा विषय. व्हीप बजवण्याचा अधिकार संतोष आप्पा म्हेत्रेंना राहिलेला नाही. पक्ष ठरवतो कोण गटनेता. पक्षाने तेवीस तीन दोन हजार पंचवीसला अमृत काळदातेंना पत्र दिलंय आणि त्याच्यानुसार सव्वीस तीनला बैठक झाली. बैठक होऊन सर्व मतांनी संतोषाप्पा म्हेत्रे यांना काढण्यात आलंय आणि अमृत काळदाते हे सध्याचे गटनेते आहेत आणि प्रतिभाताई भैलुमे हे सध्याचे उपगटनेते आहेत. आणि राहिला भाग एक महिन्याच्या आतमध्ये त्याचं जिल्हाधिकाऱ्याकडे प्रोसिडिंग दाखल करायला लागतं, ती एक महिन्याच्या आतमध्ये आम्ही प्रोसिडिंग दाखल केले. जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला मेल टाकून ज्या त्रुटी दिल्या होत्या त्या मेलवरती आम्ही त्यांना त्रुटी पण पूर्ण करून दिलेल्या आहेत. त्याच्या पुढचा भाग की प्रदेशाचं काँग्रेसचं प्रदेशाचं पत्र आमच्याच गटाला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रदेशाच्या पदाचं पत्र अमृत काळदातेंनाच आहे. तुम्ही उद्धव ठाकरेंचा निकाल ऐकला असेल की गट करता येतो गेलेल्यांना, काय करता येतो, पक्ष नेता येत नाही. उद्धव ठाकरेंना जो नियम लागू झाला तोच इथं नियम आहे. त्यांना स्वतःचा गट तयार करता येईल, पक्ष नेता येणार नाही किंवा पक्षाचा गट नेता होता येणार नाही. पक्षाचं शेवटी आणि पक्ष आदेश व्हीप, त्याचा अर्थ इथं नंदकुमार भैलुमे बसले ते रिटायर इथं. व्हीप हा पक्ष आदे पक्ष बजावतो, आदेश हा पक्ष बजावतो आणि ती अधिकार पक्ष कुणाला तरी देत असतो आणि ते अधिकार अमृत काळदातेंना दिलेले आहेत. त्यामुळे कुणी ह्या भ्रमात असन की मग आता व्हीप आमचा आहे ना आम्ही ह्यांची पदबात करू, तर दहा जण आमच्या ताब्यात आहेत. किती? आणि दहा जणांपैकी तीन जणांची हे आठ दिवसामध्ये नगरसेवक पद रद्द करण्यासाठी आम्ही दाखल करतोय. एकाला तीन अपत्य आहेत, एक विद्यमान ठेकेदार आहे नगरपंचायतचा, एकाचा अधिकृतरित्या रेकॉर्डवर अतिक्रमण आहे. आम्ही आतापर्यंत फक्त घुसलो नाही कशामध्ये कशामध्ये हे सगळे विषय येणाऱ्या आठ दिवसात. त्याला कारण असं की तुम्ही तुमचं सगळं काम न केलेलं तुम्ही मोकार चुकीचं काम करून आमच्यावर लादण्याचा प्रयत्न करता. आम्ही फक्त म्हणतो गावात शांतता पाहिजे, कशाला शांतता होऊन द्यायची, कशाला भांड्याला भांड्या लावून द्यायचंय, सत्ता एकत्र दिली गावाने, म्हणून आपला आम्ही शांततेत आलो. परत एकदा सगळ्या पत्रकार बंधूंचं आभार मानतो. सत्ता येईन जाईन, परंतु आम्ही कायम तुमच्यासाठी आणि तुम्ही आमच्यासाठी, एवढं. जय हिंद, जय महाराष्ट्र.